शहरी भागातील आदिवासी बांधवांसाठी मोठी खुशखबर आहे. अकोला, वाशीम, त्याच्यानंतर बुलढाणा जिल्ह्यातील आदिवासी बांधवांना gharkul बांधण्यासाठी अडीच लाखाचे अनुदान देण्याची तरतूद शासनाने केलेली आहे. त्यासाठी अर्जाची मुदतसुद्धा वाढवून देण्यात आलेली आहे. तर नमस्कार मंडळी, मी देवान गावंदे स्वागत करतो आपलं आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे technical marathaji. मित्रांनो, या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी. जेवढ्या पण योजना येतील शासनाच्या, महाराष्ट्र राज्याच्या किंवा केंद्र सरकारच्या, या सर्व योजनांची माहिती तुम्हाला या चॅनलवर इथं देण्यात येत आहे. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता जाणून घेऊया आपण की काय आहे ही योजना, आदिवासी gharkul yojana जी आहे ही योजना काय आहे आणि याची पात्रता काय आहे, त्याच्यानंतर कागदपत्र कोणकोणते लागतात आणि ऑनलाईन करावं लागते अर्ज की ऑफलाईन करायचा आहे, कुठे करायचा आहे, त्यानंतर शेवटची तारीख काय आहे, हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्यात येणार आहे. मित्रांनो, अडीच लाखाचे अनुदान आहे, नक्की हा व्हिडिओ बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर जाणून घेऊया नागरी आदिवासी gharkul योजनेमध्ये पात्रता काय आहे. तर यामध्ये पात्रता आहे मित्रांनो की लाभार्थी हा अनुसूचित जमातीचा असावा, त्याच्यानंतर लाभार्थीच्या स्वतःच्या नावाने पक्के घर नसावे, लाभार्थी राज्यातील पंधरा वर्षापासून रहिवासी असावा, त्याच्यानंतर लाभार्थ्याची स्वतःची किंवा शासनाने दिलेली जमीन असावी, त्याच्यानंतर लाभार्थ्याने पूर्वी कोणताही शासकीय gharkul योजनेचा लाभ किंवा फायदा घेतलेला नसावा, त्याच्यानंतर लाभार्थ्याचे वय अठरा वर्षे पूर्ण असावे, त्याच्यानंतर लाभार्थ्याचे स्वतःचे बँक खाते असणे आवश्यक आहे, त्याच्यानंतर लाभार्थ्याचे वार्षिक उत्पन्न तीन लाखापर्यंत असावे. आता जाणून घेऊया या या योजनेसाठी कोणकोणती कागदपत्रे लागतील. तर सर्वात पहिलं जे का महत्त्वाचं कागदपत्र आहे ते आहे अर्जदाराचे रहिवासी प्रमाणपत्र, हे लागणार आहे मित्रांनो या योजनेसाठी. त्याच्यानंतर दुसरं आहे अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र, हे पण लागणार आहे. त्याच्यानंतर तिसरा आहे जागेचा पुरावा, त्याच्यानंतर तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला, त्याच्यानंतर राशन कार्ड, आधार कार्ड, त्याच्यानंतर एक रद्द केलेला धनादेश किंवा बँकेच्या पासबुक करारनामाचे झेरॉक्स. तर आता हे जाणून घेऊया की हा अर्ज करायचा कसा. तर हा अर्ज तुम्हाला ऑफलाईन करावा लागणार आहे मित्रांनो. प्रकल्प अधिकारी कार्यालय, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अकोला येथे जाऊन तुम्हाला ऑफलाईन हा अर्ज तिथं द्यावा लागणार आहे. त्याच्यानंतर हा अर्ज तिथं आप तुम्हाला सबमिट करायचा आहे डायरेक्ट ऑफिसमध्ये जाऊन. आता बघूया शेवटची तारीख काय आहे या योजनेची. तर यासाठी शेवटची तारीख आहे प पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे मित्रांनो. तर पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही हा अर्ज तिथं देऊ शकता. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व माहिती दिलेली आहे. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडल्यास मला नक्की कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.